कार्यक्रमात आज आपण ऐकूया मनमोर. लेखिका आणि संवादिका डॉक्टर वीणा पवार.
दासबोध जयंती. नमस्कार मंडळी. मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावी. हे श्लोक ऐकून विचारात पडलात ना, का बरं आज हे सांगते आहे? मंडळी, आज दासबोध जयंती आहे. जवळपास 350 वर्षापूर्वी रामदास स्वामींनी दासबोध लिहिला. खरं तर रामदास स्वामी स्वतः संन्यासी, पण दासबोधात मात्र स्वामींनी माणसांनी संसारात सुखी होण्यासाठी कसं असावं हे अगदी बारकाईने लिहून ठेवलंय. अगदी लेकुरे उदंड झाली, तो ते लक्ष्मी निघून गेली, इथपर्यंत संसाराचं मर्म त्यांनी 350 वर्षापूर्वीच सांगून ठेवलं. स्वातंत्र्यानंतर आपल्याकडे कुटुंब नियोजनाची योजना राबवल्या गेली, पण द्रष्टे रामदास स्वामी फार आधीपासूनच हे सांगत होते. त्यांनी गावोगावी मारुतीची मंदिरं उभी केली. का? तर लोकांनी बलोपासना करून ताकद मिळवाणी आणि मुघलांपासून स्वतःचं, आपल्या कुटुंबाचं संरक्षण करावं. दासबोधात श्रोता लक्षण सांगताना ते म्हणतात, श्रवण म्हणजे ऐकावे, मनन म्हणजे मनी धरावे, येणे उपाये स्वभावे त्रैलोक्य चाले. मंडळी, उत्तम श्रोता असलेलाच माणूस ज्ञान मिळवू शकतो. ज्ञानी माणूस योग्य विचार करू शकतो. त्या विचाराचं मनन चिंतन करून आपलं आयुष्य योग्य प्रकारे पार पाडू शकतो. मूर्ख लक्षण सांगताना स्वामी म्हणतात, आपली आपण करी स्तुती, स्वदेशी भोगी विपत्ती, सांगे वडिलांची कीर्ती, तो एक मूर्ख. अरे असतील तुझे बापजादे जहागीरदार, पण आता तीच टिमकी वाजवून काय उपयोग? तू आत्ता कशा अवस्थेत आहेस? अशा माणसाला लोक खरंच मूर्खच म्हणणार ना? चातुर्य लक्षण सांगताना म्हणतात, मूर्खपणा सांडिता जातो, शहाणपण सिकता येते, कारभार करिता उमजते सकळ काही. किती सुंदर मार्गदर्शन केलंय स्वामींनी. नवनवीन गोष्टी शिकत राहिलं तर शहाणपणा येतो. व्यापार कारभार अनुभव घेत राहिलं, करत राहिलं तर त्यातील खाचाखोचा समजून माणूस तरबेज होतो. मी इथे उदाहरणादाखल काही श्लोक घेतले, पण संसाररूपी सागरात तरून जाण्यासाठी दासबोध नक्कीच सुकाणूचं काम करतो. स्वतः संन्यस्त राहून स्वामींनी सगळ्या जगाचं निरीक्षण उघड्या डोळ्यांनी केलं. त्यातले खटकलेले, जाणवलेल्या गोष्टी आपल्या समोर दासबोधाच्या रूपात मांडल्या, तेही किती सोप्या आणि ओघवत्या भाषेत.